नमस्कार, Knowledge Basket India मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागे मी माझ्या मुलांसाठी किंवा मी सुद्धा स्वतःसाठी सर्दी, खोकला, कफ किंवा अगदी asthma चा जरी इश्यू असेल तर तो मी कसा सॉल्व्ह केला किंवा कसा सॉल्व्ह करते, तेही विदाऊट केमिकल्स, विदाऊट कुठले बाहेरचे मेडिसिन्स आणि विदाऊट साईड इफेक्ट्स, हा फॉर्म्युला मी तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून हे औषध किंवा हा काढा हे कशा प्रकारे घ्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने हा मी बनवून ठेवत असते फ्रीजमध्ये आणि तो कसा सेवन करायचा, कशा पद्धतीने, यात कुठले इन्ग्रेडियंट्स मी वापरलेले आहेत आणि याचा सगळा फायदा जो मला झाला, माझ्या फॅमिलीला झाला, हा तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि अगदी तुम्हाला इतकं बनवायला वेळ नसेल तर झटपट एका मिनिटात देखील तुम्ही हे सगळं कसं घेऊ शकता, कसं बनवू शकता किंवा कसं काय ते तुम्हाला याचे फायदे मिळेल हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे म्हणून शेवटपर्यंत बघत राहा. आता आपल्याला वारंवार होणारी सर्दी, ॲलर्जी, खोकला किंवा सतत कफ पडत असेल ना, तर याचं कारण असतं की आपल्या छातीत, श्वासनलिकेत, फुफ्फुसात कुठंतरी हा कफ, हा व्हाईट पदार्थ किंवा पिवळा जो कफ असतो तो चिकटून राहिलेला असतो. आणि वर्षानुवर्ष आपण आजारी पडलो, खोकला, कफ, ताप झाला की लगेच आपण दवाखान्यात जातो, ॲलोपॅथिक मेडिसिन्स घेतो आणि हा आजार जो खरं तर बाहेर काढून टाकायचा असतो तो आपल्या आतल्या आतच दबून राहतो आणि त्याचा चोकअप होऊन म्हणा किंवा तो साचून राहतो आणि त्याचा आपल्याला वारंवार त्रास होतो. कधी कधी या सर्दी खोकल्याचं रूपांतरण ॲलर्जीमध्ये होतं. आता या दिवसांमध्ये खूप त्रास होतोय, बऱ्याच जणांना सर्दी आहे, मुलांना सर्दी होते, शाळेत त्यांना संक्रमण होतं, संसर्ग होतो, त्यामुळे सतत मेडिसिन्स देणं हे काही मला योग्य नाही वाटलं आणि म्हणूनच नॅचरल पद्धतीने कसं याला बरं करता येईल ते आता आपण बघूया. ही पूर्ण रेसिपी मी करून देखील दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. हे नैसर्गिक औषध घरच्या घरी घरगुती बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ. सुंठ पावडर स्वरूपात घ्या. सुंठ पावडर स्वरूपात देखील आपल्याला बाजारात विकत मिळते किंवा चांगल्या प्रकारची सुंठ तुम्ही कुटून त्याची पावडर बनवू शकता. आणि आपल्याला लागणार आहे घरची तुळस, तुळशीची पानं. तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे हळद. पुढच्या दोन गोष्टी ऑप्शनल आहेत, फक्त या तीन गोष्टीच वापरल्या तरी देखील चालणार आहेत. आणि पुढच्या दोन गोष्टी कशा वापरायच्या हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पुढच्या दोन गोष्टी आहेत त्या म्हणजे गूळ आणि मध. आता या सगळ्या गोष्टींचा वापर करून अतिशय सुंदर टोटली केमिकल फ्री छान काढा आपण घरगुती बनवू शकतो. त्याचे फायदे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा काढा किंवा हे औषध अगदी 2-3 दिवस तुम्ही सलग घेतलं ना तरी देखील तुमचा कफ, चिकटलेला सगळा पदार्थ, जे आपल्याला खाकरणं होतं, जो कफाचा त्रास होतो, बऱ्याचदा ऑफिसमध्येही आपल्याला त्रास होतो आणि ते लाजीरवाणं पण वाटतं कधी कधी 4 लोकांमध्ये. मुलांना शाळेत गेल्यावर सतत कफ येत असेल, कफचा खोकला येत असेल तर ते छान नाही वाटत. तर अगदी 2-3 दिवसात त्वरित इफेक्ट देणारा हा उपाय आहे. तर आता आपण कृती बघूया कसं करायचं. सगळ्यात आधी तुम्हाला पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता हा जो काढा आपण बनवतोय ना किंवा हे जे औषध आपण बनवतोय ना ते आपण 7 दिवसांसाठी आणि 4 लोकांसाठी, माझ्या घरात 4 लोकं आहेत तर 4 लोकांसाठी आत्ता मी हा काढा बनवत आहे. तर 4 लोकांसाठी 7 दिवस पुरेल असं मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आता याच्यामध्ये मी मोजून 600 ml पाणी एका भांड्यामध्ये घेतलं आहे. आता काय करायचं आहे, हे पाणी खूप छान उकळवायचं आहे. अतिशय उकळल्यानंतर अगदी त्याच्यावर तुम्ही प्लेट ठेवा आणि पाणी छान उकळू द्या. हे उकळल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे सुंठ पावडर. सुंठ पावडर तुम्हाला साधारण 3 टेबलस्पून घालायची आहे. जी सुंठ आहे ना मैत्रिणींनो, याला विश्वभेषज म्हणजे विश्वातलं सगळ्यात उत्तम औषध आणि महौषधी असं म्हटलं जातं. म्हणजे विश्वातलं सगळ्यात महान औषध म्हणून सुंठीला आयुर्वेदाने संबोधलेलं आहे. आता हेच बघा ना, जेव्हा कृष्ण जन्माष्टमी येते त्यावेळेला पावसाळ्याचा सीझन असतो, पाऊस असतो आणि पावसाळ्यात बरेच व्हायरसेस, बरेच कीटक आपल्या आजूबाजूला असतात, बॅक्टेरियाज असतात आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. ही कृष्ण जन्माष्टमी येते त्यावेळेला, कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला आपल्याला प्रसाद म्हणून सुंठवडा दिला जातो. याचं कारणच हे आहे की सुंठ जी आहे ही रोगप्रतिकारक आहे. आपल्या भोवती एक सुरक्षक चक्र आपल्या शरीरामध्ये निर्माण करते, आपल्या सेल्समध्ये, पेशींमध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढवते आणि सर्व बॅक्टेरियाशी लढण्यासाठी, सर्व व्हायरसेसशी लढण्यासाठी सुंठ आपल्याला मदत करते. आता तुम्हाला अगदी सुंठ नाही अवेलेबल झाली तर तुम्ही ताजं ओलं आलं देखील वापरू शकता, परंतु सुंठीमध्ये जिंजेरॉल नावाचा जो मेडिसिनल घटक असतो तो आल्यापेक्षा जास्त असतो, म्हणून तुम्ही शक्यतो सुंठीची पावडरच याच्यामध्ये वापरा. सुंठ आपल्याला सर्व प्रकारच्या कफविकारात मदत करते, जसं की छातीत कफ साठला असेल, दमा असेल, bronchitis असेल, या सगळ्या विकारांमध्ये सुंठ आपल्याला मदत करणार आहे, कारण सुंठ ही कफनाशक आहे असं आयुर्वेदाने सांगितलं आहे. तुम्हाला असं वाटेल की पाण्यात टाकल्यानंतर याच्या गुठळ्या होत आहेत, तर तुम्ही याला छानपैकी हटू शकता रवीने किंवा गोल गोल फिरवून या गुठळ्या मोडू शकता. काही काळाने या गुठळ्या त्याच्यामध्ये समरस होतील. ही जी रेमेडी आहे ना, ही आपण एक दिवसासाठी नाही तर 7 दिवसांसाठी बनवतोय, म्हणून ही एवढ्या क्वांटिटीमध्ये मी बनवत आहे. सुंठ ही श्वसन नलिकेची जी सूज असते ती कमी करायला मदत करते आणि त्यामुळे दीर्घकालीन ॲलर्जीचे जे प्रकार आहेत ते देखील आपले आटोक्यात राहतात. आता आपण दुसऱ्या घटकाकडे वळूया, ती म्हणजे तुळस. तुळस ही प्रत्येक दारात असली पाहिजे. का बरं? कारण तुळस ही खूप छान ऑक्सिजन, टन्समध्ये ऑक्सिजन रिलीज करत असते जी आपल्याला ताजंतवानं तर ठेवतेच, आपल्याकडे ती अतिशय पवित्र मानली जाते आणि शरीरालाही ती तितकीच पवित्र सात्विक बनवणारी आहे. शरीरातले सगळे दोष निवारण करणारी तुळशी ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तिला एक मानाचं स्थान आहे. आता मी इथं कृष्ण तुळशीची पानं घेतलेली आहे. माझ्याकडे खूप सारी म्हणजे अगदी 9-10 तुळशीची मोठी मोठी झाडं आहेत. आता या तुळशीची मी कृष्ण तुळशीची काही पानं तोडून आणलेली आहेत आणि ही जी तुळस आहे ही थोडंसं याचं प्रमाण मी इतकी घेतलेली आहे, पण याचं प्रमाण थोडंसं वर खाली जरी झालं ना मैत्रिणींनो तरी घाबरण्याची आवश्यकता नाही. याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे, कारण ज्या प्रमाणात आपण घेतोय ना त्याचे तसे साईड इफेक्ट्स नाही आहेत. तुळससुद्धा सेफ आहे आणि सुंठसुद्धा अगदी नवजात बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सेफ आहे. तुळशीमध्ये अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज आहेत, म्हणून वारंवार होणारे इन्फेक्शन त्याचप्रमाणे संक्रमण यापासून तुळस आपल्याला वाचवते. तर ही तुळस देखील आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तुळस स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तुळस घालायची आहे. छान हे मिश्रण हलवायचं आणि त्यानंतर त्याच्यावर एक प्लेट ठेवून द्यायची, थोडंसं उकळवू द्यायचं. तुळस शिजल्यानंतर ती थोडीशी खाली जाते. खाली गेल्यानंतर आपण समजून घ्या की ही तुळस याच्यामध्ये छान त्याचा अर्क उतरलेला आहे. आपल्याला तर माहितीच आहे ना, ज्या वेळेला लहानपणी आपण आजारी पडायचो त्यावेळेला आपली आई आजी आपल्याला म्हणायची की तू तुळशीचा काढा घे, आल्याचा काढा घे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये त्याचा अर्क उतरवायचा आहे. आपल्याला पुढचा घटक याच्यामध्ये घालायचा तो म्हणजे हळद. हळद तुम्ही 2 टेबलस्पून घालू शकता. आता हळद जी आहे ना याचे कॉन्ट्राइंडिकेशन सुद्धा असतात बरं का, परंतु याच्यामध्ये आपण 7 दिवसांसाठी 2 छोटे चमचे हळद घालत आहोत, त्यामुळे याचे काही साईड इफेक्ट्स होतील असं मला वाटत नाही. परंतु तरीही तुम्हाला कुठले कॉन्ट्राइंडिकेशन्स असतील, जसं की किडनी स्टोन किंवा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल की हळद तुमच्यासाठी योग्य नाही, तर तुम्ही हळद स्किप करू शकता किंवा हा काढा वापरताना कुठला घटक किती प्रमाणात टाकायचा हे तुम्ही ठरवू शकता. असं म्हटलं जातं खूप प्रमाणात हळद आणि खूप वारंवार खाल्लेली हळद प्रेग्नन्सीमध्ये चांगली नसते, पण आपण याचं प्रमाणही अत्यंत कमी ठेवलेलं आहे आणि आपण फक्त 7 दिवसांसाठी हा प्रयोग करतोय, त्यामुळे ही सेफ आहे. तरीही तुमच्या डॉक्टरांना एकदा विचारा. हळद आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, हळद अँटीबॅक्टेरियल तर आहेच, पण त्याचबरोबर अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे शरीरातली सूज कमी करते, श्वासनलिकेमधील सूज कमी करते. हळदीमधले अँटीऑक्सिडंट्स, कर्क्युमिन हे सगळे घटक आपल्याला या संक्रमणांपासून वाचवतात. हे तिन्ही घटक जे मी तुम्हाला सांगितलेत ना, हे the most important ingredients आहेत. तुमचा खोकला, कफ, ड्राय खोकला, वेट खोकला, त्याप्रमाणे asthma आणि bronchitis, पूर्ण श्वासनलिकेला आलेली सूज, खूप पिवळा कफ पडत असेल, या सगळ्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी अतिशय हितकारक आहेत. आता हळद ॲड केल्यानंतरही छान ढवळा, छान हलवा त्याला आणि त्याच्यावर झाकण ठेवा. आता पुढचा घटक हा ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ हवा की नको. लहान मुलांना थोडीशी गोडसर चव आवडते, त्यामुळे तुम्हाला हवा तेवढा, मी इथे 2 चमचे गूळ या काढ्यामध्ये घालत आहे, तुम्हाला हवा तेवढा गूळ तुम्ही याच्यामध्ये घाला आणि छान ढवळा. साखरसुद्धा घालू शकता, परंतु साखर आजकाल साखरेचं जे आपण म्हणतो सिरपमध्ये जे आपल्याला केमिकल सिरप मिळतात ना, त्यात सर्रास साखर वापरली जाते. परंतु यात जर तुम्हाला साखर घालायची असेल, तुमच्या मुलांना अगदी थोडासा गोडवा द्यायचा असेल तर साखर देखील घालू शकता, परंतु डायबिटीस असेल तर या गोष्टी थोड्याशा टाळा. यामुळे इथे मी 2 चमचे गूळ घालत आहे आणि हे छान एकजीव करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. याची कन्सिस्टन्सी बदलू लागेल, थोडासा घट्टसर हा काढा आता दिसायला लागेल, हे औषध आता दिसायला लागेल. मध्ये या गरम गरम औषधामध्ये, काढा नाही म्हणता येणार, औषधामध्ये तुम्ही मध लागलीच मिक्स करायचं नाहीये. मधाला मी बाजूलाच ठेवलंय, ऑप्शनल ठेवलंय. ते कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही गरम गोष्टीमध्ये मधाचं सेवन करायचं नसतं. मधाला गरम गोष्टीमध्ये ॲड केलं तर ते विषासमान कार्य करतं, त्यामुळे आत्ता मध ठेवायचं नाही. हे तुम्ही असं झाकून ठेवा आणि पूर्ण रूम टेम्परेचरला आल्यानंतर याला तुम्ही एका भांड्यात किंवा एका बरणीमध्ये तुम्ही गाळून घ्यायचे. गाळल्यानंतर अशा प्रकारे चोथा वेगळा होतो. हा चोथा तुम्हाला वेगळा करायचा. हे जे गाळलेलं आपलं औषध आहे ते तुम्ही एका बरणीमध्ये अशा पद्धतीने स्टोअर करू शकता. हे असं मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर केल्यानंतर ज्या वेळेला तुम्हाला वापरायचा त्यावेळेला घ्यायचा आणि छान याला स्टर करायचा. अतिशय सुंदर औषध घरच्या घरी आपण बनवू शकतो. आहे की नाही छानशी आयडिया? ट्रस्ट मी, या औषधाने तुमचा पूर्ण खोकला, सर्दी बरा होणार आहे. आणि जर तुम्हाला हा त्रास वारंवार होत असेल ना, जसं की ॲलर्जी होत असेल, तर हे घरच्या घरी तुमची ॲलर्जी जर तुम्ही 7-7 दिवसांचे कोर्सेस याचे केले ना तर पूर्णपणे बरे होणार आहे. आता तुम्हाला करायचं काय, हा काढा तुम्ही घेणार कसा? त्यापूर्वी मला एक छानसं सोल्युशन अशा मैत्रिणींना, अशा लोकांना द्यायचं आहे की जे जॉब करतायत, हॉस्टेलवर आहेत किंवा अगदी बॅचलर राहतायत आणि त्यांना हा सगळा त्रास होतोय किंवा खूप बिझी आहे, घरकामात खूप तुम्ही बिझी आहात आणि तुम्हाला इतकं उपद्व्याप करायला वेळ नाही आहे, तर अशांसाठी एक छानसं प्रोडक्ट आहे. अशांसाठी अगदी हेच इन्ग्रेडियंट्स असलेलं हे सुद्धा छानसं प्रोडक्ट आहे. मी स्वतः हे यूज केलेलं आहे, माझ्या मुलांनी यूज केलेलं आहे, आम्ही करतो सुद्धा. ज्या वेळेला हा काढा अवेलेबल नसतो तेव्हा हा इझी हँडी रेडीमेड आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो. याच्यामध्ये सुद्धा हळदी, सुंठ, तुळस आणि अजून 2 ॲडेड प्रोडक्ट आहेत जे आयुर्वेदानं आपल्याला याच सगळ्या विकारांवर, कफाच्या विकारांवर दिले आहेत, ते म्हणजे अडुळसा आणि कंटकारी. तर हे बघू शकता, उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं khonol syrup म्हणून आहे. अगदी हेच सगळे इन्ग्रेडियंट्स प्लस ॲडेड 2 इन्ग्रेडियंट्स अडुळसा आणि कंटकारी याच्यामध्ये आहे. तर हे सुद्धा अतिशय इफेक्टिव्ह आहे. अगदी आपण जसं बनवलेलं आहे तसंच हे सिरप आहे आणि आपल्या कफाच्या विकारांबरोबर यांचं कॉम्बो औषध अवेलेबल आहे, asthacon tablets आणि khonol syrup. हे कॉम्बिनेशन जर आपण घेतलं तर आपला ड्राय खोकला, वेट खोकला, त्याचबरोबर asthma आणि bronchitis, श्वसन नलिकेचे सगळे विकार याने बरे होतात. हा आयुर्वेदिक FDA approved formula आहे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचा, त्यामुळे हे FDA approved product आहे, हे मी तुम्हाला सजेस्ट करू शकते. आता हे सुद्धा कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे जर तुम्ही घेतलं आणि त्याचबरोबर प्राणायाम, योगा, सूर्यभेदन प्राणायाम आणि छान लाईफस्टाईल जर तुम्ही ठेवली ना तर तुमचा asthma पंप कायमचा बंद होऊ शकतो, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. प्राणायाम asthma आणि श्वासाच्या विकारांवर अतिशय हेल्पफुल आहे. सूर्यनमस्कार देखील त्याबरोबर तुम्हाला करायचे. तर आता हे छानसं प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितलं आहे, मला माहिती आहे तुम्हाला उत्सुकता आहे की हे कसं सेवन करायचं. आपलं जे घरगुती सिरप, घरगुती औषध आपण बनवलं आहे ना, याचं मोठ्यांसाठी साधारण 15 ml किंवा तुम्ही छोटे 4 चमचे एका कपमध्ये किंवा एका वाटीमध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये वर कोमट पाणी घाला. अशा पद्धतीने हा झाला आपला काढा तयार आपल्या घरगुती प्रोडक्टचा. हे घरगुती औषध बनवायला वेळ नसेल तर सिंपल आहे, मोठ्यांनी 2 झाकणं म्हणजे खोनोल सिरपची 2 झाकणं ही कपमध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीने हलवून हा काढा पिऊ शकता. वेळ नसेल तर 10 ml हे औषधांच्या स्वरूपात सिरप घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि लहान मुलं असतील तर आपलं घरी बनवलेलं जे औषध आहे ते आपण 2 चमचे घालून त्याच्यामध्ये कोमट पाणी घालून काढा हलवून आपण पिऊ शकतो. आता हो, लहानांना जर ही चव नाही आवडली तर त्यांना तुम्ही साधं रूम टेम्परेचरचं पाणी त्याच्यामध्ये घाला. आणि आता आपल्याला इथे मधाचा प्रयोग करायचा आहे. मध तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, छान ढवळून त्यांना द्या, त्यांना हा काढा खूप आवडेल. आणि याचा इतका छान चमत्कारिक इफेक्ट आहे ना, तुम्ही नक्की म्हणाल कालांतराने तुमच्या मुलांची इम्युनिटी सुधारलेली आहे आणि त्यांना बाहेरच्या औषधांची गरज देखील नाही. आपलं घरगुती औषध तुम्हाला सकाळी 1 कप आणि संध्याकाळी झोपताना 1 कप, सकाळी उठल्यावर 1 कप आणि संध्याकाळी झोपताना 1 कप मी सांगितलेल्या स्वरूपात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे हे औषध देखील तुम्हाला घ्यायचं आहे. asthacon टॅबलेट आणि हे सिरप याच्या जास्त माहितीसाठी तुम्ही उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. त्यांची वेबसाईट आत्ता स्क्रीनवर डिस्प्ले होईल.
तसंच हे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला ॲमेझॉन, मीशो, फ्लिपकार्ट या सगळ्या वेबसाईट्सवर, ऑनलाईन वेबसाईट्सवर देखील अवेलेबल आहेत. मी डॉक्टर नाही, परंतु आयुर्वेदावर आणि नॅचरल इन्ग्रेडियंट्सवर माझा विश्वास आहे आणि जो फायदा मला झाला तो तुम्हालाही होऊ शकतो, या हेतूने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तरीही यातल्या कुठल्याही घटकांची ॲलर्जी असेल किंवा कुठले कॉन्ट्राइंडिकेशन तुम्हाला, तुमच्या मुलांना, बाळांना असतील, सेवनाआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. अतिशय फायदेशीर काढा आहे, मी स्वतः यूज करते आणि हो, याने वजन देखील कंट्रोलमध्ये राहतं बरं का. I hope हे khonol syrup आणि asthacon tablets तुम्हाला खूप हेल्पफुल राहतील, त्याचा तुम्हाला फायदा होईल. ही माहिती आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर ही माहिती व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे शेअर करा आणि अशा छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India subscribe करा. Thank you.